हॅलो, नमस्कार, मी सुचिता आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये आणि एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे 1 जानेवारी 2026. तर सगळ्यांना सगळ्यात पहिले तर नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. 2026 खूप चांगलं जावं, 2025 सारखं अजिबात नको जायला, खूप वाईट होतं सगळ्यांसाठीच ऑलमोस्ट. पण 2026 सगळ्यांसाठी चांगला जावं. तर गुरुवार पण आला आहे योगायोगाने, तर म्हटलं आज स्वामींच्या मठात जाऊन येऊयात. तर आज मी आणि मम्मी चालले पळसदरी कर्जत इथे स्वामींच्या मठामध्ये. तर चला तुमचं पण दर्शन करून देते आणि प्रवास पण दाखवते कसा रोड आहे ते. खूप सुंदर रोड आहे. थंडी वाजलेली आहे, 7:45 झालेले आहेत ऑलमोस्ट. गाडी लेने का और निकलने का. चलो. हाफ वे पण नाही आहे, म्हणजे ऑलमोस्ट आता पोहोचू आम्ही. पण थंडी एवढी बेकार आहे, नॉनस्टॉप गाडी पळवली मी भाई साहब, म्हणजे ना आव देखा ना ताव देखा. आता खूप थंडी भरले, म्हणून म्हटलं एक मस्त चहा पिऊयात आणि मग दर्शनाला जाऊयात. भाई खूप थंडी आहे, म्हणजे तुम्ही हे धुकं बघू शकता, काही दिसत नाही आहे, काही दिसत नाही आहे. इकडे एक डोंगर आहे, तो पण दिसत नाही आहे. इकडे पण बघा पूर्ण धुकं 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 धुकं, डोंगरच दिसत नाहीयेत भाई साहब. अशा थंडीत चाय तो बनती है बाई.
थंड आहे का? कप तरी नाव तुझ्या असं घ्यायचं.
वा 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 वा, मस्त. फायनली मठाच्या इकडे पोचलेलो आहेत. गाडी इकडे पार्क केलेली आहे. आता जाऊयात आतमध्ये आणि बघूयात. फुलं वगैरे अजून घ्यायची आहेत, ती मी घेतलेली नाही आहेत. सो इथे आता बाहेर भेटतील तीच घ्यायची आहेत आणि जाऊया दर्शनाकडे. कमळाचीच फुलं फुलं आहेत सगळीकडे.
आपल्याला व्हायलाच घ्यायची तर.
फायनली ही दोन घेतलेली आहेत कमळाची, 50 रुपयाला दोन. मस्त ताजी ताजी भाजी मेथीची. इकडे फ्रुट्स वगैरे आहेत, तर आपण जाताना घेऊयात. हेच मंदिराच्या बाहेर याचे रूल्स लावलेले आहेत. बॉडी शोईंग कपडे, pets are not allowed, socks पण not allowed. हे आहे अक्कलकोट Shree Swami Samarth मठ. जास्त गर्दी नाही आहे, बट let's see. हे खूप सारी दुकानं आहेत जे आपण मागच्या ब्लॉगमध्ये बघितलेली आहेत ऑलरेडी. शॉपिंग जाते वक्त ही करेंगे सारी. हे आहेत दादांची पवित्र समाधी. इथून गेल्यानंतर हे आहे स्वामींचं हे झाड.
हे आहे श्रींची उत्सव मूर्ती.
श्रींच्या समोर लाईन नाही म्हणत.
रात्री हे सगळं भरलेलं असतं. दर्शनाच्या लाईन येत आहेत ह्या. मग आता इथून दर्शन एंट्री करायची आहे आणि जायचंय.
काय गं?
आहे आहे, लाईन आहे, लाईन आहे, थोडीशी आहे. ह्याच प्रकारे आम्ही लाईन चुकलेलो आहेत. ही लवकर पोचवते लाईन, ही उशिरा पोचवते.
त्या पोराच्या पण.
जागा बघा किती स्वच्छ ठेवली आहे. हे आहे स्वामींचं शेजघर. तर ह्या पुरणपोळ्या आपण प्रसाद म्हणजे नैवेद्याला आणलेल्या आहेत. ते आता बघू कसं देता येईल ते. आपलं नैवेद्य गेला देव स्वामींना.
ठीक आहे. Shree Swami Samarth. चला, नमस्कार करून पुढे चालत राहा, थांबून राहू नका.
Shree Swami Samarth.
चला, थोडं सरकत राहायचं प्लीज जरा.
हे घे पडेल हे.
चला ताई, पुढे थांबून राहू नका.
होय होय होय.
चला, नमस्कार करा आणि पुढे चालत राहा. इकडून इकडून.
Shree Swami Samarth.
इथे जावा पुढे.
सो इथे तुम्ही सगळे बसून ध्यान करू शकता. गणपती बाप्पा मोरया. दर्शन एकदम मस्त झालेलं आहे. पावती वगैरे फाडली. आता प्रसाद वगैरे घेऊन निघतोय आणि इथं बघू शॉपिंग थोडीशी काहीतरी बघू थोडी थोडी. सो इथे स्वामींच्या खूप साऱ्या मूर्तीज आहेत वेगवेगळ्या शेप अँड साईजमध्ये. गाय पण आहे वासरू सकट. छोटू छोटू हार आहेत गाड्यांसाठी वगैरे. धूप आहेत, अगरबत्त्या आहेत.
70 रुपये झाले आमचे.
किती सुंदर आहे.
मूर्त्या मस्त आहेत बघ या. ना? एक मिनिट थांबा.
फायनली ह्या दुकानात आम्ही नॅचरल केरला चंदन अगरबत्ती घेतलेली आहे. वास खूप छान आहे, म्हणजे सुवास खूप छान आहे. शॉपिंग झालेली आहे, आता चला पुढे जाऊयात. टीका लावून घेऊयात पहिले.
स्वामी नवीन वर्षाच्या इच्छा पूर्ण करा. स्वामी समर्थाय नमः. सुखी सुखी राहू दे. Shree Swami Samarth.
तर चप्पल घ्यायची आणि जायचं भाजीची शॉपिंग करायला.
ठेवायला लागेल कुठे गेली?
मुळे आहेत, चिकू आहेत, शेंगा आहेत उकडलेल्या, बोर, लाल चिंच, कैरी, वालाच्या शेंगा, आवळे, हे काहीतरी अंजीर, केळी आहेत, पेरू आहेत, काकड्या आहेत गावठी मस्त हिरव्या हिरव्या गार. हे काय बोर आहेत? आणि हे संत्री. आणि इकडे भाज्या, मेथी, शापू, पालक 50 रुपयाला दोन जुड्या, स्वस्त आहे आणि ताजी टवटवीत.
डोंबिवली ना, पण तुम्ही तेवढ्याच भावाने विकताय.
एक जुडी 50 नाही, एक शापू जुडी, एक पालक जुडी, दोन मेथी जुडी. ह्या दोन 50 रुपयाच्या दोन, हे 30 रुपयाला एक मेथी. कैरी लेंगे कैरी, ऑरेंज, फक्त ऑरेंजच. इथून जाता जाता एक दुकान भेटलं आम्हाला, जिथे भरपूर प्रकारचे पापड आहेत, खारवड्या आहेत, सांडगे, वेफर्स वगैरे वगैरे खूप काय आहे, दाखवते. सो हे आहेत मिरगुंड्या, कोथिंबीर, मिरची वगैरे. हे सगळे पापडचे मिरगुंडे आहेत. हे फेण्या वगैरे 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 वगैरे. त्यातल्या त्यात आत्ता सध्या तरी आम्ही घेतलं हे बटाट्याचे वेफर्स आणि हे बटाट्याचा किस आणि बाकी खूप काय आहे इथे. जर तुम्ही कधी ह्या साईडला येणार असाल किंवा आलात तर नक्की इकडे व्हिजिट करा.
बाकी रिव्ह्यू तो इंस्टाग्राम पे मिलेगा कभी अगर मैं बनाऊँ तो. बाकी इकडे खूप प्रकारचे खारवड आहेत, खूप. म्हणजे मूग पापडच बघा किती प्रकार. हे नाचणी, मूग वगैरे ह्या टाईप्सचे पापड आहेत. Will try some time. सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही आहे, त्यामुळे आता एक ब्रेक घेतलेला आहे. ते म्हणजे झकास मिसळ, इथे चौकलाच आहे ते. फर्स्ट टाइमच आले, थाली ऑर्डर केले मिसळची. Let's see कशी आहे. आणि फ्रेंच फ्राईज आहेत, ते तुम्हाला मी दाखवते. तोपर्यंत स्टे ट्यून. ऑर्डर येईपर्यंत I thought की तुम्हाला मी माझा एक्सपिरियन्स शेअर करते. जसं माझ्या पहिल्याच्या व्लॉग्समध्ये मी बोलली होती की एकविरेला जेव्हा आम्ही गेलो होतो तेव्हा जे ते दर्शन खूप भयानक होतं. म्हणजे एवढ्या वेळ लाईनीमध्ये थांबून पण जा जा चला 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 करून ते दर्शन भेटलं होतं. पण I swear मठात एवढं सुंदर सुंदर दर्शन झालेलं आहे ना आमचं की आम्ही जो नैवेद्य नेलेला तो त्यांनी नेला, स्वामींच्या चरणात ठेवला. मग त्यांनी आम्हाला तिथला प्रसाद पण दिला आणि एक पोळी स्वामींच्या चरणाची इथे ठेवली, एक पोळी आम्ही रिटर्न घेतली. ती आम्ही थोडी थोडी करून सगळ्यांना वाटली, ते तुम्ही बघितलंच असेल. तर हे जे म्हणजे खंडोबा झाले, एकविरा झाले, जे असे देव आहेत तिथे आपल्याला दर्शन का असं भेटत नाही ह्याची खंत आहे. पण खरंच मठात जाऊन आज खूप छान वाटलं. म्हणजे वर्षाची नवीन सुरुवात खूप छान झाली माझी. टचवूड अशीच राहू देत, वर्ष पण सगळं चांगलं जाऊ देत माझं, सगळ्यांचंच म्हणजे. आणि जे काय विश मागितलं ती माझी पूर्ण होऊ दे. I hope so. खूप ऊन लागतंय, I know that, but overall खूप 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 छान दर्शन झालं आमचं. एकदम मन असं प्रसन्न झालं आहे. जॉबला जायचं होतं मम्मीला, त्यामुळे आम्हाला लवकर निघायला लागलं, नाही तर महाप्रसाद करून निघालो असतो. नेक्स्ट टाइम कधीतरी मी महाप्रसादाला आम्ही जायचं प्लॅन करतोय. शनिवारी आणि रविवारी पण असतं. सो तुम्ही पण जर कधी पळसदरीला जाणार असाल, जर महाप्रसाद तुम्हाला करायचं असेल तर त्यांचे टायमिंग्स आहेत सकाळी म्हणजे गुरुवारी दुपारी आणि संध्याकाळी दोन्ही टायमाला असतं आणि शनिवारी रविवारी फक्त दुपारी असतं I think. आणि पौर्णिमेच्या दिवशी एक असतं तिकडे. त्यामुळे तुम्ही पण नक्की जा, महाप्रसादाचा लाभ घ्या आणि देणगी द्या प्लीज, जमेल तेवढी. आणि बाकी आता खूप खूप भूक लागली, आता पेट पूजा करूया. चला. तुमची मिसळ थाली आलेली आहे, जी आहे झकास स्पेशल मिसळ थाली आणि हे French fries. So just let's taste first. अच्छा, याच्यामध्ये आलेलं आहे आपल्याला तरी आलेली आहे, पापड आहेत, मटकी आहे, शिरा आहे, कांदा लिंबू आहे, दही आहे, ताक आहे, पाव आहे आणि ही पूर्ण मिसळ आहे. फ्रेंच फ्राईजमध्ये फ्राईज आणि केचप आहे.
पाव खूप फ्रेश आणि सॉफ्ट आहेत, मस्त. मला कांदा लिंबू आवडत नाही, त्यामुळे will have bite like this. थोडीशी तिखट आहे माझ्यासाठी, पण टेस्ट अमेझिंग आहे. बाकी आता फिनिश केल्यानंतर एक्सपिरियन्स. आणि फ्रेंच फ्राईज पण खूप छान आहेत, एकदम मॅगडीसारखे आहेत. Let me eat now. टेस्टिंगसाठी एक वडापाव पण मागवलाय, कारण ह्याची हालत बघूच शकता, संपलंय ऑलमोस्ट. कडक मस्त. सो आमचं खाऊन पिऊन झालं होतं तेव्हा मी एक शूट केला होता रिव्ह्यूचा, तो शूट नाही झाला आहे अनफॉर्च्युनेटली, म्हणून आता घरी आले तेव्हा एकदा री शूट करते आहे. सो टेस्ट खूप अमेझिंग होती झकास मिसळची. चौकचं जे पेट्रोल पंप आहे त्याच्या जस्ट पुढे नवरत्न हॉटेल आहे, तिकडे बाजूलाच आहे त्यांच्या. तिथे तुम्ही जा कधीतरी, नक्की विजिट करा, नक्की ती मिसळ थालीच खाऊन बघा. व 120 रुपयाला आहे, पण वरती आहे. ताक, पाव, मिसळ, मटकी, कांदा लिंबू, दही, स्वीट, शिरा होता मस्त बदाम वगैरे घालून चुम्मा, आणि पापड होते. पाव खायला भाई एकदम कापसासारखे मऊ मऊ, वडापाव पण छान. आणि नंतर बोलता बोलता आम्हाला कळलं की ते लोक सनफ्लॉवर ऑइल वापरतात, no any palm oil. So आता अवतार खूपच खराब झालेला आहे, कारण तिकडनं आले, मग थोडीशी झोपली, मग आम्ही फेस्टिवल, रसायनी युथ फेस्टिवल जे चालू आहे तिथे शॉप लावते आहे मी सध्या, आपला मोमोचा स्टॉल वगैरे. सो तिथनं दमून खाऊन आत्ता आली आहे मी. आत्ता वाजलेत ऑलमोस्ट 1, 12:30 वाजलेत आत्ता, आणि आत्ता आम्ही जस्ट घरी आले, त्यामुळे आता खूप घामाघूम झाले. आता जसं फ्रेश होणार, चेंज करणार, मस्त जेवणार, पुरणपोळी, कटाची आमटी, पापड, मिरची, भात वगैरे वगैरे. परत भेटूयात आपण कुठल्या तरी चांगल्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत हा व्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, आणि सजेशन द्या काय पाहिजे. जर तुम्हाला वाटत असेल की मी मिनी व्लॉग्स पण बनवू यूट्यूबचे, म्हणजे जे माझं बिझनेस वगैरे आहे त्याचे, तरी पण कमेंट करून मला सांगा. मी परत एकदा मिनी व्लॉग्स बनवायचा प्रयत्न करेन डेली बेसिसवरती. सो भेटूयात आपण नंतर कधीतरी परत. तोपर्यंत बाय, टेक केअर.